ते
ते खलबत्ता गो चेचायचं.
मस्त आहे.
आपण घ्यायला पाहिजे मिक्सर.
हा, असा वाला ना.
हा, आनंद. तर दुपारच्या वेळेस आजच्या व्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि शेरू बाथरूमच्या बाहेर उभा आहे. म्हणजे बराच वेळ तो बाथरूमच्या बाहेर उभा होता दादाची वाट बघत. आता दादा म्हणजे कोण, तर आपला कुणाल. तर आज कुणाल घरी कसा, तुम्हाला पण सगळ्यांना प्रश्न पडला असेल, तर सांगते मी की कुणालला सुट्टी कशी भेटली अचानक ती. बरं पडेल ना. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आता मी निघालेली आहे डीमार्टमध्ये. थोडंसं सामान ना घरातलं संपलं आहे म्हणून मग मी चालले आता. दुपारची वेळ आहे आता, म्हणजे पटकन जाऊन लगेच यायचं आहे. करिश्मा पण येणार आहे माझ्यासोबत, तर तिचीच आता वाट बघते म्हणून मी जरा थांबले. तर कुणालच्या सुट्टीबद्दल सांगते अगोदर. म्हणजे मी आणि करिश्मा आम्ही दोघीजणी जाणार होतो डीमार्टमध्ये. तसं आमचं बोलणं पण झालं आणि कुणाल त्याच्या जॉबला निघून गेला होता, म्हणजे त्याला की नाही आज उशिरा जायचं होतं. आणि त्याच्या ऑफिसमध्ये की नाही काहीतरी लायटिंगचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे तिकडे काम चालू होतं इलेक्ट्रिशियनचं काहीतरी. आणि त्यांच्या सरांचा फोन आला की म्हणजे उशिरा यायचं आहे म्हणून. आणि तो जेव्हा घरातून निघाला की जायला तयार वगैरे होऊन, आणि मग पुन्हा त्यांचा फोन आला की आज म्हणजे काम अजून झालेलं नाही आहे तर तू येऊ नको, आज सुट्टी आहे. त्याच्यामुळे मग तो घरी निघून आला आणि मग माझ्या पण मागे लागला कुणाल की नाही आता आई तू जातेस ना डीमार्टमध्ये तर मला पण यायचं आहे. आणि मग कुणाल, मी आणि करिश्मा असे तिघंजणं आम्ही मग डीमार्टला जायला निघालो. डीमार्टला म्हणजे गरजेच्या वस्तूच घ्यायच्या होत्या, विशेष करून गव्हाचं पीठ. काय झालं की आदल्या दिवशी मी रेशनवरती गेले होते. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना मी सांगितलेलं आहे की रेशनचे गहू असतात ना, त्याचंच पीठ म्हणजे आम्ही वापरतो चपातीसाठी. तर गहू काही मिळालं नाही, तर दुकान बंद होतं, त्याच्यामुळे मग आता काय करावं, आणि पीठ पण संपायला आलं होतं. आणि कुणाला आता टिफिनसाठी चपाती भाजी द्यावीच लागते, वेगळं असं म्हणजे त्याला नाही आवडत दुसरं काय दिलेलं. त्याच्यामुळे म्हटलं चला मग आता अचानकपणे ठरवलं की नाही आता डीमार्ट शिवाय पर्याय नाही आहे. आणि तसं मग मी करिश्माला फोन केला आणि मग आम्ही निघालो. म्हणजे फारशा अशा काही वस्तू घ्यायच्या नव्हत्या, म्हणजे गव्हाचं पीठ आणि दुसरं एक 4-5 वस्तू गरजेच्या. आता हे सामान आता किती दिवसाचं आहे ते तुम्हाला मी नंतर सांगेनच. तर सगळ्यात आधी थोडंसं सामान खरेदी केलं आणि आम्ही मग गेलो भांड्यांच्या सेक्शनमध्ये. म्हणजे बोलता बोलताच आमचं सगळं चाललं होतं करिश्माचं आणि माझं, की म्हणजे करिश्मा मला म्हणत होते की मामी तुम्ही हा कुकर घ्या, हे घ्या, ते घ्या. मग तिला आता माहिती आहे ना की आता आम्ही आता इकडनं जाणार, म्हणजे थोडे दिवस आम्ही इथे राहणार आहोत आणि मग दुसरीकडे शिफ्ट होणार आहोत. त्याच्यामुळे आता नव्याने सगळं घ्यावं लागलं. तर तेच म्हणजे आम्ही मग थांबून आहे ना सगळं बघत होतो, भांडी वगैरे जे काही नवीन डीमार्टमध्ये आले होते ना ते सगळं बघून घेतलं. म्हणजे आपल्याला जेव्हा घ्यावी लागतील म्हटलं अशी नवीन भांडी घेऊ शकतो आपण.
स्टीलची भांडी हा माझा ना आवडीचा विषय. आणि डीमार्टमध्ये गेले ना की जरी मला काही घ्यायचं नसलं तरी पण मी इथे रेंगाळतेच. जवळजवळ अर्धा तास मी ह्या भांड्यांच्या सेक्शनमध्ये होते. खूप सुंदर सुंदर भांडी, परत मिक्सर, फ्राय पॅन, खूप नवीन नवीन प्रकारची अशी भांडी वगैरे ना इथे आलेले आहेत. नॉनस्टिक वगैरे, पण नॉनस्टिक मला फारसं असं आवडत नाही, म्हणजे डोसा तवा ठीक आहे, बाकी इतर भांडी स्टील, म्हणजे आता स्टीलच योग्य आहे जेवणासाठी. त्याच्यामुळे सगळ्या भांड्यांची प्राईज वगैरे ना बघून घेतल्या आम्ही. म्हणजे नॉनस्टिक आहे, स्टील आहे, ॲल्युमिनियमचे पण कुकर वगैरे सर्व होतं आहे. पण मी असा विचार केला की स्टीलचाच कुकर वगैरे घ्यावा लागला ना तर स्टीलचाच घ्यायचा आहे. आणि प्राईज वगैरे पण सगळी चेक करून घेतली, म्हणजे आपल्याला बजेट इतका इतका खर्च होईल भांड्यांचा. हा मिक्सर बघ करिश्मा,
याची प्राइस नाही दिली हो. उडाली.
उलटा कर, उलटा कर, ती मशीन उलटी कर, ते भांडं काढ. कितीला आहे बघ जरा प्राईस, कंपनी बघ
कंपनी वंडर शेफची आहे, पण प्राइस नाही दिली हो याच्यावरती. मॉडेल नंबर आहे.
आतमध्ये असेल ते. हे असं आपण घ्यायला पाहिजे मिक्सर.
हा असा वाला ना.
हां,
हा मस्त आहे. माझ्या मम्मीला पण सांगितलेलं असा घे म्हणून, पण माझी मम्मी नाही.
हे छोट्या छोट्या वस्तू ह्याच्यामध्ये बरं पडतात हे करायला.
बरा पडतात आणि ज्यूस बीस पण मस्त निघतील ह्याच्यात.
तर आत्ता बघा तुम्हाला मी मिक्सर दाखवला नाही क्लिपमध्ये, जर का कोणाकडे असेल तर जरूर मला सांगा कमेंट करून की वापरण्यासाठी तो कसा आहे मिक्सर. कारण ना हा मिक्सर आहे ना मला म्हणजे खूप असा आवडतो, म्हणजे खूपच छोटा आहे आणि असं नाजूक पण दिसायला पण खूप सुंदर दिसतोय ना, त्याच्यामुळे अशी इच्छा आहे की मिक्सर घ्यावा लागला ना तर म्हणजे हा घेईन म्हणून. तर खाली थोडीशी शॉपिंग नाही आहे, काही शॉपिंग केलेलं नाही आहे भांड्यांच्या इथे. आणि मग दुसऱ्या मजल्यावरती आलो आणि इथे थोडंसं कपडे वगैरे कुणाल बघत होता, तिथे पण काही शॉपिंग केलेलं नाही, फक्त बघत होता कुणाल आणि करिश्मा. आणि पुन्हा मग आम्ही खाली निघून आलो, इथे दही आणि दूध घ्यायचं होतं ते घेतलं आम्ही आणि मग निघालो. म्हणजे जवळजवळ 1.5 ते 2 तास आम्ही होतो डीमार्टमध्ये. तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल, म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा मी गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला गेले होते त्या व्हिडिओमध्ये मला कमेंट होत्या 2-3 ताईंच्या की ताई तुम्ही जर का बाहेर पडलात मग वाघ्या आणि शेरू यांच्याजवळ कोण, तर त्यांना मी असं उत्तर दिलं होतं की त्यांच्याजवळ श्री स्वामी समर्थ आहेत. आनंद. करिश्मा, करिश्मा त्यांना ते खाऊ दे, खाऊ दे, मग ते गप्पा बसते. हे हा शेरू, ए इकडे शेरी, काय पाहिजे तुला? तुला काय पाहिजे? काय हवं? काय हवं बाय? काय पाहिजे बेटा? लाडत आलाय, लाडत आलाय. काय हवं? काय हवं? <laughs> गाई करायची, गाई करायची, गाई करायची, गाई करायची.
तर पुन्हा त्या कमेंटबद्दलच बोलते आता. म्हणजे सगळं मी आता देवावरती सोडलेलं आहे. कारण मी आता म्हणजे इमर्जन्सीमध्ये समजा मला काय काम असेल, अचानकपणे कुठे जावं लागलं तर बाहेर जाणं बघा गरजेचं असतं, कधी भाजी आणायला काय आणायला. आणि मग असं 24 तास मी घरामध्ये नाही थांबू शकत, म्हणजे कुठेतरी मला जाणं गरजेचं असतं आणि एडिटिंग माझं करायचं असतं, त्यावेळेस पण मी खाली उतरते. त्याच्यामुळे सगळं आता मी देवावरती सोडलेलं आहे की जो कोणी काही चुकीचं करेल तर देव आहे पाठीमागे बघायला. त्याच्यामुळे मी आता चिंता करत नाही वाघ्या आणि शेरू यांची, त्यांची चिंता करायला श्री स्वामी समर्थ आहेत आणि माझा विश्वास आहे या गोष्टीवरती आणि त्याच्यामुळेच मी बिनधास्त आता जाते बाहेर जाताना. आणि तुम्ही बघितलं क्लिपमध्ये दोघंजण किती खुश झाले आम्हाला बघून. त्यांच्यासाठी पण मी खाऊ आणला होता, परत कुणाल करिश्मा ह्या दोघांना पण खाऊ घेतला होता. म्हणजे आता भले ते मोठे झालेत पण त्यांना म्हटलं खाऊ घ्या आता, पॉपकॉर्न आणि ते लस्सी वगैरे असेल ते त्यांनी घेतलं मग तिथे डीमार्टच्या बाहेर. आता काय काय सामान आणलेलं ते तुम्हाला मी दाखवते फटाफट. तर कुणालचे बदाम संपले होते, बदाम खजूर हे कुणाला लागतातच, त्याच्यामुळे ते खरेदी केलेलं आहे. पनीर आहे, पुन्हा 1-2 कडधान्य घेतलेले आहे. परत म्हणजे जास्त असं सामान नव्हतं घ्यायचं. साबणाचं पॅकेट आहे, गरम मसाला. आता हा बघा, हा गरम मसाला मी वापरते, तुमच्या कमेंट्स आहेत मला व्हिडिओमध्ये. तिखट मसाल्यासाठी पण कमेंट्स मला येतात. तर हा बघा, हा रेड चिली पावडर, हे अर्धा किलोचं पॅकेट मी घेतलेलं आहे, हे पण ऑफरमध्ये मला भेटलेलं आहे. परत भांडी घासायचा साबण रिफ्लेक्टचा, हे पण खूप स्वस्त. आणि कपड्याची पावडर टाईटची. आणि हे घेतलेलं आहे फिनलचं हे 1 लिटरचा डब्बा आहे तो. आणि हे माझ्यासाठी 2 वस्तू, हे मॉइश्चरायझर आहे नेवियाचं आणि हे व्हाईट टोन क्रीम आहे, फेस क्रीम आहे ती. हे आता सध्या मी वापरते आणि खूप चांगली आहे ही क्रीम, म्हणून बघा मी हे शेअर केलेलं आहे तुमच्याशी. परत जिंजर गार्लिकची पेस्ट आणि ते मुलांसाठी मिरिंडाचं एक बॉटल घेतलेलं आहे मोठी. आणि हे आपलं गव्हाचं पीठ जे घेण्यासाठी मी तिथे खास करून, म्हणजे ही गोष्ट महत्त्वाची ती घ्यायची होती म्हणून गेले. आणि मग बाकीच्या इतर छोट्या मोठ्या गोष्टी संपल्या होत्या घरात, त्या पण मग घेतल्या. आणि म्हणजे जवळजवळ 15 ते 20 दिवसाचं सामान मी आता खरेदी केलेलं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की ताई आता इतक्या कमी ह्याचं का, तर नाही, आता डबे बघा जास्त नाही आहेत ठेवायला, एक 3 ते 4 डबे फक्त आहेत स्टीलचे सामान ठेवायला. त्याच्यामुळे 15 ते 20 दिवस पुरेल इतकं सामानच मी आता सध्या खरेदी करते. आणि इथे थोडंसं दही, म्हणजे 1 किलो दही हे वाघ्या आणि शेरूसाठी दही आणि दूध घेतलेलं आहे, घरामध्ये लागतं ना म्हणून. तर बघा हा आपला डीमार्टचा खरेदी म्हणजे शॉपिंग. तर आता प्रश्न तुम्हाला पडला असेल की 15-20 दिवसाचंच का आणि 2-3 डबेच का, तर काही नाही, आता जशा बाकीच्या गोष्टी पण सगळ्या हे झाल्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत, तर ही गोष्ट पण शेअर करायला काही हरकत नाही आहे. तर आम्हाला कधीच त्यांनी वेगळं पाडलेलं आहे, ते त्यांचं जेवण करून खातात आणि आम्ही आमचं, म्हणजे आम्ही काहीच नाही, त्यांच्याकडनंच सुरुवात झालेली आहे. म्हणजे माझ्या हातचं जेवण नको म्हणून त्यांनी हा पर्याय निवडलेला आहे. तर म्हटलं नको जाऊ दे, वाद नको म्हणून मग आम्ही पण आता थोडे दिवस म्हणजे आपल्याला इथे काढायचे, त्याच्यामुळे म्हटलं चला हेही दिवस म्हटलं निघून जातील आणि कसे तरी दिवस काढायचे. आता इथे संध्याकाळचा चहा वगैरे ठेवला. कुणालचे बाबा आज खूप बिझी होते, त्याच्यामुळे आज तुम्हाला ती व्हिडिओमध्ये दिसणार नाही आहेत.
तर संध्याकाळच्या नंतर मग मी शूटिंग काही केलं नाही आहे. आता हे डायरेक्ट सकाळी मी कुणालचा टिफिन करायला घेतलं आहे. तर कुणालच्या बाबांना ना की नाही पनीरची भाजी खायची खूप इच्छा झाली होती. मी 2 दिवस माझ्या मागे लागले होते की मला पनीरची भाजी खायची, म्हणजे हॉटेलमधून आणायचं म्हणत होते. तर मी त्यांना म्हणाले नको, मी डीमार्टमधून जाईन ना मी त्यावेळेस मी पनीर घेऊन येईन. आणि मग सकाळच्या वेळेस मग कुणालच्या टिफिनला अशी ही पनीरची भाजी मी तयार करायला इथे घेतलेली आहे. आणि झटपट रेसिपी तुमच्याशी मी शेअर करते. तर इथे कांदे घेतलेले आहेत, एक 5 ते 6 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे, टोमॅटो घेतलेले आहेत 2 आणि लाल मिरच्या आहेत. आता ह्या मिरच्या आहेत ना आपण गावावरून आणल्या होत्या त्या, आणि ह्या सुक्या मिरच्या नाही, थोड्याशा ओलसर आहेत. आणि पनीर ते सगळं कट करून घेतलं आणि मोठ्या मोठ्या साईजमध्ये सगळं कट करून घेतलं, म्हणजे कांदा आणि टोमॅटो. नंतरला एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि त्यात कांदा हा परतून घ्यायचा, म्हणजे गुलाबी लालसर असा होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. म्हणजे ग्रेव्हीसाठी हे सगळं आपल्याला तयार करायचं मसाला. म्हणजे कांदा जर का टोमॅटो हे जर का आधी परतून घेतलं मग नंतरला आपण म्हणजे वाटून झाल्यानंतर तो जास्त असा परतायला लागत नाही. त्यामुळे वाटायच्या आधी ना असा तेलामध्ये चांगला असा परतून घ्यायचा. त्यात थोडंसं मी आलं टाकलेलं, नंतरला त्या मिरच्या बघा लाल आहेत ना त्या टाकलेल्या आहेत आणि नंतरला टाकलेले आहेत टोमॅटो. आता ह्या अशा सुक्या मिरच्या वापरल्या ना तर कलर की नाही छान येतो भाजीला, त्याच्यामुळे इथे मी मिरचीचा वापर केलेला आहे. नाहीतर मग तिखट मसाला टाकला ना तरी पण चालून जातो. आणि एक 5 ते 7 मिनटं म्हणजे चांगलं असं व्यवस्थित लालसर होईपर्यंत सगळं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. हा मसाला म्हणजे परतून घ्यायचा आहे आणि नंतरला मग तो मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. आणि त्याच कढईमध्ये नंतर थोडंसं मी तेल टाकलं आणि पनीरचे बघा तुकडे केले होते ना ते असे परतून घेतले. तुम्हाला जर का आवडत नसेल तर असे पण आपण टाकू शकतो आणि जर का डीप फ्राय करायचे असतील तर डीप फ्राय पण करू शकतो. पण इथे मी थोडंसं तेलामध्ये असे हलके हलके असे परतून घेते, म्हणजे लालसर असे जरा खरपूस भाजून घ्यायचे. म्हणजे कुणालच्या बाबा असे भाजलेले असेल ना पनीर तर खूप आवडतं, म्हणून मग म्हटलं चला भाजून घेऊया म्हणून. आणि मसाला बघा तो आपला थंड झाला ना तो वाटताना ना सगळ्यात आधी मी त्यात ना एक 5 ते 6 बदाम टाकले, म्हणजे छान अशी टेस्ट पण येते. जर का बदाम नसतील आपल्याकडे तर काजूचा वापर इथे आपण करू शकतो, पण मी इथे बदामाचा वापर केलेला आहे. नंतरला मसाला वाटून झाल्यानंतर इथे फोडणीची तयारी, तर कढईमध्ये मी टाकलं तेल, त्यात टाकलेलं तमालपत्र, म्हणजे अख्खा खडा मसाला असून तो टाकायचा. आपल्याला जे आवडत असेल ते टाकायचं, म्हणजे लवंग काळी मिरची का आवडत असेल दालचिनीवर ते पण तुम्ही टाकू शकता. इथे फक्त मी तमालपत्राचा वापर केला आहे, कारण असे खडे मसाले जास्त घरामध्ये आमच्या आवडत नाही कुणालच्या बाबांना, त्याच्यामुळे नकोच म्हटलं. आणि नंतरला मग त्यात टाकलेलं आहे आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि नंतर जो वाटलेला मसाला बघा तो टाकला आहे. आणि रंग बघा मसाल्याचा किती छान आला आहे. तर हा रंग आलेला आहे सुक्या मिरचीमुळे, त्याच्यामुळे मिरचीचा वापर केला ना की असा छान असा केसरी रंग येतो. आणि नंतरला आपल्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. आता मसाला वाटायच्या आधी कांदा भाजलेला, त्याच्यामुळे जास्त वेळ असं लागणार नाही तेल सुटायला. त्याच्यामुळेच मगाशी तुम्हाला म्हणाले की अगोदर आहे ना भाजून घ्यायचं थोडंसं लालसर आणि मग वाटायचं, मग तितका नंतरला वेळ मग कमी जातो. नाहीतर मग ना अगोदर भाजून नाही घेतला आणि असंच आपण कच्चं वाटलं ना मग हे तेल सुटायला भरपूर वेळ जातो आणि मग खूप वेळ आपल्याला मग भाजी व्हायची वाट आहे ना बघावी लागते.
तर मसाल्याला बघा तेल सुटलं चांगलं आणि मग मी मसाले जे होते ना, म्हणजे हळद आहे, गरम मसाला आणि थोडंसं तिखट मसाला पण मी ॲड केलं. म्हणजे टेस्ट करून बघितलं किती तिखट आहे का, कारण मिरच्या पण बघा आपण 10-12 मिरच्या मी टाकल्या होत्या. आणि ह्या मिरच्या काही जास्त तिखट नव्हत्या, गावच्या आपल्या झाडांच्या मिरच्या आहेत, त्याच्यामुळे मला माहिती होतं की जास्त अशा तिखट नाही आहेत. आणि मग नंतरला टाकलेलं आहे फ्राय केलेलं पनीर आणि नंतरला आपल्या अंदाजाने पाणी टाकायचं. म्हणजे आपल्याला ग्रेव्ही आता किती घट्ट हवे, किती पातळ हवे ह्याप्रमाणे पाणी टाकायचं. आणि तुम्ही पनीर बघू शकता, पनीर कसे असे मस्त असे शॅलो फ्राय झालेले आहेत कढईमध्ये. म्हणजे स्लो गॅसवरती असे छान प्रकारे ना परतून घ्यायचे. तेल खूप कमी लागतं. तुम्ही बघताय की माझ्या जेवणामध्ये तेलाचं प्रमाण खूप कमी असतं. तेलकट असं म्हणजे मला पण ते जास्त तेलकट ना आवडत नाही. असं तेल तेल बघितलं ना की मला म्हणजे कसतरी होतं आणि जेवण झाल्यानंतर पण बघा ॲसिडिटीचा वगैरे त्रास होतो. त्याच्यामुळे म्हणजे कमीत कमी तेल जेवणात वापरण्याचा प्रयत्न करते मी. पण जेव्हा पराठे वगैरे असे बनतात त्यावेळेस घीचा वगैरे वापर मात्र मी असा भरपूर करते. पण ते आपण काही नेहमी बघा खात नाही, त्याच्यामुळे चालतं मग. तर इथे चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि ग्रेव्ही बघा भाजीची, म्हणजे आता तुम्हाला थोडीशी अशी पातळ वाटते, पण ती आता एक दोन म्हणजे 5 मिनटं शिजवून घ्यायची आणि थोडी जर थंड झाली की ती भाजी आपली ना एकदम घट्ट होऊन जाणार आहे. आणि इथे बघा आपली भाजी तयार झालेली आहे. तर कुणाला दिली नाश्त्यामध्ये, त्या टिफिनमध्ये पण भरली आणि ज्यांच्यासाठी खास ही भाजी केली होती ते काय आज घरी लवकर आले नव्हते. तर चला ताईनो, आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. आणि ही जी रेसिपी तुमच्याशी शेअर केली आहे, डीमार्टचं सामान जे तुमच्याशी शेअर केलं आहे, कसं वाटलं ते पण कमेंट करून जरूर सांगा. बाय बाय सर्वांना.